हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनं तुम्हाला आजचा व्हिडिओ आजच येत आहे. आज आहे मंगळवार आणि टायमिंग बघू शकताय, सूर्योदय झालेला आहे आणि आपली दिवसाची सुरुवात सुरुवात आहे ना ती सूर्याला नमस्कार करून होते बरं का ताईंनो. तर इकडे ना मस्त असा उग उगवता सूर्य मला दिसला खिडकीतून आणि पहिलं पाया पडून घेतलं, नमस्कार केला की भारी वाटतं. आणि काय झालेलं आहे, रुटीन थोडं चेंज होतं, मुल जसं की मुलांची स्कूल वगैरे असली की रुटीन चेंज होतं, तर त्यामुळे. नाहीतर माझं रुटीन तुम्हाला माहिती आहे पूर्वीचं, म्हणजे जसं की पहाटे लवकर उठून सडा रांगोळी आणि ते सूर्याला जलार्पण वगैरे करणं मस्त भारी वाटतं. आणि ते रुटीन थोडंसं बदललेलं आहे, थोडं पुढे म्हणजे बदललेलं म्हणजे मी ते काम करायचं सोडून दिले असं नाही ताईंनो, फक्त ते थोडंसं पुढे जातं. सात वाजताची व्हायची देवपूजा ते आता मला साडेसात आठही वाजतात. मग आठ वाजता होतेच शक्यतो पूजा, मग साडेसात ते आठ वाजेपर्यंत होऊन जाते. पण आता इकडे बघितलं सात्विकचा टिफिन वगैरे होता, त्याला मी आवरलं, नाश्ता दिला आणि तो स्कूलमध्ये गेला. आणि त्यानंतर माझे केस विंचरून घेते, तो बाहेर पडला की जरा मग म्हणजे काही म्हणजे नंतर ना बारा वाजेपर्यंत मला कोणतीही गडबड नसते ताईंनो. मग कोणाचा डबा नसतो, कोणाची घाई नसते, काही नसतं, अगदी निवांतपणे मी काम करत असते. फक्त हॉलमध्ये समीक्षा आणि समीक्षाचे पप्पा झोपलेले असतात. इकडे बघितलं मी आवरत होते आणि व्हिडिओ चालू होता, तर इकडे मी टॅटो वगैरे तुम्हाला दाखवत होते आणि तोपर्यंत साहेब पाठीमागून उठले होते आणि हसत होते पाठीमागून, त्यामुळे मग मलाही थोडं हसू आलं. तर असं चला इकडे ना ते दोघं उठले वगैरे, अंथरूण वगैरे निघालं आणि लगेच उठले की लगेच पटकन असं मग पारूस वगैरे सगळं निघतंच, मग लगेच देवपूजा होते. मग सांगते काय जसं म्हटलं थोडं रुटीन पुढे जातं. तर आठ वाजता मग सगळं घरातलं पारूस वगैरे निघतं, हे दोघं त्यांचं त्यांचं आवरतात आणि मी माझं माझ्या देवपूजेच्या कामाला लागते. इकडे मी फुलंसुद्धा सकाळी तोडून घेतलेली आणि जसं म्हटलं फुलं झाडाची सापडतच नाही आहेत. जर उशिरा गेली मी आठ वाजता तर मला काही झाडाची फुलं सापडत नाही आहेत. सकाळी कितीही काही गडबड झाली तर पहिले फुलं तोडून आण आणली आणि पहिली देवांना वाहिली. इकडे दिवा वगैरे लावून घेते, देवपूजा झाली की त्यानंतर मग असते ती उंबरठ्याची पूजा, तुळशीची पूजा. आणि काय होतं पावसाळा असला ना ताईंनो कामच उरकत नाही आहेत काय काय माहिती. आणि देवपूजा बाहेर आवरणं हे तर अजिबात म्हणजे काय ते तुळशीची पूजा हो होतच नाही आहे. तुळशीला दिवाबत्ती करता येत नाही आहे, तुळशीला बाहेर पाणी घालता जा घालायला जाता येत नाही आहे, काहीच होत नाही. आणि आत्ता ह्या दिवसामध्ये ना इतकी छान प्रसन्न वाटतं ना तुळशीची पूजा करायला. सकाळीही आणि संध्याकाळीही दोन्हीही टाईम मस्त. थंडीच्या दिवसामध्ये उगवता सूर्य आणि मावळता सूर्य दोन्हीही पाहायला खूप भारी वाटतं. तर उगवत्या सूर्याच्या वेळेला आपण ज्यावेळेस सु तुळशीची पूजा करतो ना, भारी सूर्याची किरण तुम्ही बघू शकताय किती मस्त आणि प्रसन्न आलेले आहेत. तुळशीला पाणी घातलं, हळदी कुंकू लावलं, धूप दीप अगरबत्ती जे काय आहे ते रांगोळी बघू शकता, रांगोळी वगैरे काढली, दिवा लावला आणि इकडे ना जास्वंदीचं छोटंसं एक कुंडीमध्ये झाड लावलेलं आहे. तर हे झाडाला ना खूप छान म्हणजे पानं कमी पण फुलं खूप छान भरपूर येतात. तर आज एक फुल आलेलं होतं आणि त्याचं तोंड जरा भिंतीकडे होतं, असं म्हटलं सूर्याकडे करावं, असं पुढे समोर करावं. तर ते समोर असं मस्तपैकी त्या फुलाचं म्हणजे तोंड केलं, मस्तपैकी सेटअप कुंडी आहे ती करून ठेवली. म्हणजे कसं पाहायला पण खूप भारी आणि हे फुल जे आहे ना ते खूप छान दिसतं. आणि दोन दिवस झाडावरती सुद्धा टवटवीत राहतं. झाडावरती मला वाटतं तीन दिवस राहतं आणि देव देवापुढे जर आपण वाहिलं तर ते दोन दिवस राहतं. तर अशा पद्धतीने. आणि हे जे जास्वंदीचं झाड आहे ना हे ना गावरान आहे, म्हणजे सकाळी फुलं उगवली आली की संध्याकाळी कोमेजून जातात, तर ती आहेत. तर ती सुद्धा बघा अजून उमललेली नाही आहेत फुलं. आताचं टायमिंग होतं आठ वाजलेलं, आठ वाजतासुद्धा फुलं उमललेली नाही आहेत. तर थोड्या वेळानंतर उमलतात, तोपर्यंत ती वाहिली, तोडली तुळशीला वगैरे वाहिली फुलं. आणि इकडे उंबरट्याची पूजा करते ताईंनो. उंबरठा स्वच्छ पुसून घेतला सकाळी, तसा तर होतो माझं झाड लोट ज्यावेळेस होती ना त्यावेळेसच उंबरठा पुसून वगैरे घेते, पण तस तरी पण आता देवपूजा करताना थोडं पाणी वगैरे शिंपडून घेतलं. स्वच्छ रुमालाने पुसायचा आहे उंबरठा, कसलंही घाण कपडा वगैरे वापरायचा नाही. आपला स्वच्छ रुमालच ठेवायचा, म्हणजे देवपूजेसाठी हात पुसण्यासाठी, देव पुसायला किंवा उंबरठा पुसायला असे नॅपकिन करायचे ताईंनो. तर मस्त स्वच्छ रुमालाने उंबरठा पुसून घेतला, उंबरठ्याची पूजा केली आणि खालीसुद्धा पाणी शिंपड शिंपडून घेतलं आणि तिथे पण छोटीशी मस्त अशी रांगोळी काढून घेते. मी एवढी कामं करेपर्यंत ना ह्या दोघांचं आवरतं, त्यामुळे ना जास्त वेळ पण नाही मला घालून चालत, कारण की हे दोघं आवर आवरलेलं असतं आणि मग ह्यांना लगेच चहा नाश्ता हवा असतो. त्यामुळे इथे रांगोळीमध्ये रंग वगैरे भरत नाही बसलेले ताईंनो. आतमध्ये आले, सगळं आवरलं, टॉवेल वगैरे आहेत ते सगळे बाहेर म्हणजे उन्हामध्ये टाकले. आणि इकडे बघू शकताय आता स्वयंपाकाला डायरेक्टली सुरुवात केलेली आहे. रेसिपी दाखवते ताईंनो तुम्हाला. इथे ना म्हणजे पाणी ठेवलं आहे गरम पाणी करायला आणि त्यामध्ये चहा पावडर टाकलेली आहे एक चमचा. इकडे छोले बघू शकता रात्री भिजवत ठेवलेले होते, खूप छान मस्त असे टम्म फुगलेले आहेत आणि ते टाकलेले आहेत कुकरमध्ये. थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि इकडे चहा पावडरचं जे पाणी आहे ना ते उकळतंय चांगलं असं. आणि इकडे छोलेमध्ये ना मीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे आणि हे टाकायचं आहे चहा पावडरचं पाणी. तर ताईनो छोलेची भाजी करताना कधीही ना चहा पावडरचं पाणी टाका. छोलेची भाजी ना इतकी छान मस्त सेम हॉटेल टाईप म्हणतात ना, ढाबा स्टाईल, त्या पद्धतीने. आणि चविष्ट तर काही विचारूच नका. घरामध्ये ना सगळ्यांना जशी छोलेची भाजी बनवायला मी सुरुवात केलेली ना तसा घरामध्ये वास सुटलेला. काय सांगू ताईंनो, खरंच खूप भारी भाजी झालेली. ती तर रेसिपी ना तुम्ही पूर्णपणे बघा आणि अशा पद्धतीने भाजी करून बघा. चहा पावडरचं जे काही पाणी होतं ना ते त्याच्यामध्ये टाकलं सगळं असं एक ग्लासभर. आणि त्यानंतर इथे बघू शकताय हा जो गरम मसाला आहे ना, ह्या मसाल्यात ताईंनो तुम्ही ह्या ब्रँडचा मसाला वापरा, खरंच म्हणजे त्याची चव जी आहे ना ती भारी आहे. तर तर तो गरम मसाला आहे तो टाकलेला आहे आणि त्यांना तुम्ही छोले मसालासुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. तर आता त्यानंतर कुकर आहे तो लावून दिलेला आहे. तीन शिट्ट्या करायच्या, तीन शिट्ट्यामध्ये छोले आरामात शिजतात. कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत भाजीची तयारी करून घेते. कांदा टोमॅटो कट करून घ्यायचे आणि तोपर्यंत ना शिट्ट्या पण होतात आहे. आणि जसं की आता म्हटलं मी गडबड वगैरे काही नाही आहे मला स्वयंपाकाची, त्यामुळे आरामात रेसिपीसुद्धा व्यवस्थित शूट केलेली आहे. कोथिंबीर का घेतली आहे, आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, टोमॅटोसुद्धा एक मोठाच नाही दोन टोमॅटो घेतलेत आणि तीन कांदे घेतलेत. मस्त ते इकडे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये भाजून घेते. आणि हे भाजते तोपर्यंत ना पीठ मळून घेते. छोले भटुरे, छोल्याची भाजी म्हटल्यानंतर भटुरे पाहिजेतच. तर इकडे ना त्यासाठी सुद्धा मी लगेच पीठ मळायला घेतले. मैदा घेतला आहे, गव्हाचं पीठ थोडंसं घेतलं आहे, त्याचबरोबर रवा अगदीच दोन चमचे टाकायचा आहे. तर त्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे दोन चमचे आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ. याच्यामध्ये ना दही टाका ताईंनो आवर्जून. माझ्याकडे ना दही कोणत्या पदार्थामध्ये टाकला की मुलं खात नाही आहेत, त्यामुळे मी भटुऱ्यामध्ये दही नाही टाकलेलं. तर असंच हे पीठ मळून घेतलं आणि इकडे हा कांदा टोमॅटो आणि दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. ज्यावेळेस असं कांदा टोमॅटोची पेस्ट तुम्ही बनवून भाजीमध्ये टाकताना मग कोणतीही भाजी रेसिपी असेल मग त्यामध्ये ना एक ते दोन हिरवी मिरची टाका, आलं टाका, लसूण टाका, कोथिंबीर आणि तशी पेस्ट बनवा आणि त्या भाजी म्हणजे त्या वाटणाची भाजी करून बघा ताईंनो तुम्ही, तर भारीच लागते. तर त्यामध्ये आता हे भाजतं इकडं तोपर्यंत हा कुकरसुद्धा झाला आहे. आता हे याच्यातून मी हे छोले वेगळे केलेत बघा, बघू शकता छोले मस्त असे शिजलेत आणि रंगसुद्धा तुम्ही बघतायच नुसत्या छोलेलाच किती छान मस्त आला आहे. तर इकडे आता बघा बघू शकता ते सुद्धा वाटण जे आहे ते थंड झाले आणि समीक्षाचं सुद्धा आवरत आलेलं आहे. ती खूप उशिरा जाते, पण आंघोळ केली की शाळेचेच कपडे घालते, पुन्हा चेंज करा ते काढा, त्यामुळे ना सकाळी नऊ वाजता शाळेचे कपडे घालून बसते आणि अभ्यास करत बसते किंवा मग एऱ्या झऱ्या चालूच असतात. तिला दहा अकरा वाजले की टिफिन भरायला पाहिजे असतो. मुलींचं जरा थोडं वेगळंच असतं, मुलं काही नसतं त्यांचं आरामात असतं. तर असं इकडे लगेच बघू शकताय भाजीची फोडणी तयारी केलेली आहे. जो काही गरम मसाला खडे मसाले आहेत ना ते काढून घेते एक ताटामध्ये, म्हणजे हे राहायला नको ते राहायला नको. तर गरम मसाल्यामध्ये ना तेजपत्ता, लवंग, त्याचबरोबर दालचिनी, चक्रफूल आणि आपल्याला टाकायची आहे ती मस्तपैकी हिरवी विलायची, चक्रफूल आणि विलायची आणि तेजपत्ता ही तीन जरी गरम मसाल्यामध्ये जरी तीन पदार्थ जरी तुम्ही टाकले ना तरी भाजी छानच होते. पण हे तीन पदार्थ मात्र पाहिजे. तर चक्रफूल तर आवर्जून पाहिजे, चक्रफूल आणि तेजपत्ता, मग भाजी खूपच छान होते. बाकी काही नसेल तरी चालेल. आणि एक हिरवी विलायची तर असते ताईनो, ते एखादी टाकून द्यायची, त्यामुळे सुगंध भाजीला खूप छान होतो. इकडे बघू शकताय तेल चांगलं तापलेलं आहे. तेल जरा थोडंसं मी जास्त वापरले, ढाबा स्टाईल म्हटलं की तेल जरा जास्तच लागतं. तर त्यामध्ये टाकलेलं आहे सगळे हे जे काही जेवढे खडे मसाले घेतलेले होते तेवढे. आणि त्यानंतर कांदा टाकलेला आहे, बारीक चिरलेला होता माझ्याकडे, सकाळी नाश्ता बनवला ना त्याच्यातून थोडा शिल्लक राहिलेला होता, तर तो त्यामध्ये टाकला. आणि त्यानंतर जे काही वाटण केलेलं होतं कांदा टोमॅटोचं, त्याचबरोबर कोथिंबीर, हिरवी मिरची असं हे मिक्स वाटण छान असं केलेलं, तर ते त्यामध्ये दिलेलं आहे टाकून. हे वाटण ग्रेव्ही बघू शकताय. कांदा आपण भाजून घेतला आहे ना, त्यामुळे इथं काही जास्त वेळ भाजायची गरज नाही पडत आहे ना. जर कच्चा कांदा आणि कच्चा टोमॅटो जर वापरला ना मग इथे खूप वेळ द्यावा लागतो आणि त्या भाजीची टेस्ट आहे ना ती कच्च्या कांद्याचा वास होतो त्या भाजीला, त्यामुळे शक्यतो कच्चा कांदा कधीच नाही वापरायचा. तर भाजलेला कांदा असला की भाजी छानच लागते बघा. तर आता इथे बघू शकताय तोवर ग्रेव्ही जी आहे ती थोडीशी परतून घेतली, लगेच आलं लसणाची पेस्ट टाकली, हिंग टाकलेलं आहे त्यामध्ये आणि लगेच मी टाकलेलं आहे काश्मीरी लाल मिरची पावडर, हळदी पावडर, छोले मसाला, गरम मसाला टाकायचा आहे. आणि त्यांना मी घरचा गरम मसाला आपला सॉरी घरचा काळा मसाला जो आहे ना तो नाही टाकलेला ताईनो, फक्त आपल्याला टाकायचा आहे ती मिरची पावडर टाकायची आहे. कारण की हॉटेल स्टाईल ढाबा स्टाईल भाजी म्हटलं की त्यामध्ये घरचा काळा मसाला येत नाही ताईनो. आपली जी काही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ना तीच टाकायची आहे, जो थोडीशी भरपूर टाका, एक दीड चमचा. त्यानंतर कसुरी मेथी होती ती थोडीशी हातावर चुरून टाकली आणि टाकलेला आहे धना पावडर आणि मिक्स करून घेतलेला आहे. हा मसाला परतत होता ना तेव्हाच घरामध्ये इतका मस्त वास सुटलेला काय सांगू ताईनो. आणि त्यामध्ये ना दोन अखंड हिरव्या मिरच्या टाकून द्यायच्या आहेत. जेवण म्हणजे करताना त्यावेळेस त्या थाळीमध्ये ज्यावेळेस येतील ना ते खाताना भारी मजा येते. तर दोन हिरव्या मिरच्या त्यामध्ये दिल्या टाकून आणि ओतलेलं आहे थोडंसं पाणी. आता ही ग्रेव्ही ना आपल्याला एक दोन मिनटासाठी शिजवून घ्यायची ताईनो, लगेच त्याच्यामध्ये छोले वगैरे ॲड नाही करायचे. ही ग्रेव्ही आपण दोन मिनटासाठी शिजवून घेऊया. अगदी तेल सुटतं लगेच पटकन असं. तर दोन मिनटानंतर बघू शकता अशा पद्धतीने ही ग्रेव्ही शिजलेली आहे. आणि त्यानंतर मग त्यामध्ये टाकायचे आहेत आपण जे काही शिजवून घेतलेले छोले आहेत ना ते टाकायचे आणि जे शिजव छोले शिजवलेले पाणी आहे ना ते सुद्धा ॲड करायचं आहे. आणि हा ग्रेव्ही जी आहे ही ग्रेव्ही जी आहे ना ते असं मिक्स करायचं सतत, म्हणजे खाली करपणार नाही मध्यभागी, याची काळजी घ्यायची. नाही तर एकदा जर का ती भाजी करपली किंवा ती ग्रेव्ही करपली तर मग करपट वास येतो. तर त्यामुळे ना असं थोडंसं मिक्स करत राहायचं, आधीमध्ये चेक करत राहायचं. तर बघू शकता छोले मिक्स करून घेतले, छोले त्यामध्ये टाकले आणि मिक्स केले. या ठिकाणी ही भाजी त्यांना तयार आहे ताई. पण मी काय केलेलं आहे थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे, इतकीच अशी घट्ट. आणि मग मला डब्यालासुद्धा भाजी द्यायची, दिवसभर ते थंड झाल्यानंतर पुन्हा ती घट्टपणा येतो त्या भाजीला. जसजशी ती भाजी थंड होत जाते तसतशी ती भाजी घट्ट होत जाते. त्यामुळे थोडंसं पाणी ॲड केलं आणि जे काही शिजलेलं पाणी होतं कुकरमधलं ते सुद्धा पाणी त्यामध्ये टाकायचं आहे, जे की चहा पावडरचं वगैरे म्हणजे छोले शिजवून घेतलेलं पाणी त्यामध्ये टाकायचं. आणि जर तुम्हाला असं गरमागरमच भाजी खायची असेल घरीच, बाहेर म्हणजे डब्याला वगैरे द्यायची नाही, तर छोले मिक्स केले की त्या ग्रेव्हीमध्ये ना तर ती भाजी खाण्यासाठी तयार आहे. त्याच्यामध्ये बटर वगैरे टाकून पटकन वरून कोथिंबीर मस्त अशी टाकून तुम्ही ही भाजी म्हणजे खायला घेऊ शकता. तर आता इथे ना ही भाजी मी सकाळी बनवली आणि आम्ही जेवणार दुपारी, त्यामुळे थोडंसं पाणी ओतले आणि ते पाणी खरं तर थंड झाल्यानंतर म्हणजे भाजी घट्टच होऊन जाते. तर बघू शकता ही भाजी अशा पद्धतीने झालेली आहे. आणि काय करायचं आहे, पळीच्या साह्याने ना ताईनो छोले थोडेसे ना मॅश करायचे, म्हणजे ते छोले जे आहेत ना त्या रश्श्यामध्ये उतरले पाहिजेत आणि त्या रश्श्याला एक छान असा दाटसरपणा पण येतो आणि त्या रश्श्यामध्ये ना चव उतरते छोलेची, त्यामुळे भाजी खायला अप्रतिम लागते. तर इथं बघू शकता मस्तपैकी भाजी झालेली आहे आणि रंग तर काय मस्त आलेला आहे. हॉटेलमध्ये सांगते ताईंनो भाज्या करताना रंग वापरतात, खाण्याचा रंग, त्यामुळे भाजीला एक रंग येतो. आपण इथं घरी बनवलेल्या भाज्या असतात आणि स्वच्छ आणि काय टाकलं आहे काय नाही ते आपल्याला माहिती असतं, त्यामुळे ना कधीही हॉटेलपेक्षा घरीच बनवलेले पदार्थ चांगले असतात. तर इकडे ही भाजी तयार आहे. एका गॅसवर मी पली म्हणजे छोट्या गॅसवर उतरून देते आणि लगेच इकडे मी बटोरे करायला घेते. तेल गरम करायला ठेवते, म्हणजे पीठ वगैरे म्हणजे नाही का आपले गोळे करेपर्यंत पुऱ्या लाटेपर्यंत तेलसुद्धा गरम होऊन जाते. तर एका बाजूला कुकरमध्ये ना वरणासाठी मी डाळ टाकलेली आहे, मूग डाळ आणि थोडीशी अगदी तूर डाळ टाकलेली आहे. एक चार दाणे तुरीचे टाकलेत, जास्त मुगाचे टाकलेले आहे. मूग डाळीचं वरण खूप छान लागतं आणि तूर डाळीच्या वरणाने थोडंसं पित्त होतं किंवा असं अल्टरनेट कधी तूर डाळ कधी मूग डाळ असं मग ठेवते मी, वरण करते. तर इकडे हे पीठ बघू शकताय छान मस्त भिजलेलं होतं, रवासुद्धा मस्त फुगलेला होता. हे पीठ पुन्हा एकदा तेल लावून मळून घेते आणि त्यानंतर मग छोटे छोटे गोळे करून घेते. बऱ्यापैकी टायमिंग झालेला होता सकाळचं, म्हणजे आवरतच ताईनो, झाड लोट जे काही घरातलं आहे ते होतं आहे, देवपूजा, सकाळची चहा नाश्ता, त्याचबरोबर तुमच्या कमेंट्स असतात, माझा व्हिडिओ असतो तो ते पाहते आणि तर त्यानंतर मग इकडे स्वयंपाकसुद्धा माझा म्हणजे चालू असतो. तर इकडे बघू शकताय हे पीठ म मळून मस्तपैकी गोळ्या करून घेतल्या आणि पुऱ्या लाटत लाटत म्हणजे लगेचच तळून घेते. असं काही एकदम असं लाटून बाजूला नाही ठेवते, मला तसं ते चिकटतात असं वाटतं किंवा जाऊ द्या पटकन असं होतं असं वाटतं मला. तर त्यामुळे एका बाजूला लाटणे आणि एका बाजूला बनवणे असं चालू असतं, तळणे. तर असं, कारण की इकडे समीक्षासुद्धा म्हणजे मुलांचंसुद्धा बघा ताई म्हणजे एखादा आपण स्वयंपाक पदार्थ म्हणजे करायला घेतला किंवा स्वयंपाक चालू आहे ना तेव्हाच लगेच खायला म्हणजे जेवायला पाहिजे असतं. मग म्हणून मग मी असं करते, मग असं एकदम असं करून ठेवत नाही. ज्याच्या घरात लहान मुलं आहेत ना म्हणजे त्यांना माहितीच आहे कसं असतं ते. तर अशा पद्धतीनं तर इकडे बघू शकताय तळणं करणं सगळं असं चालूच आहे. आणि हो, कालच्या व्हिडिओच्या कमेंटबद्दल बोलते. कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं ताई तुम्हाला तुमचे साहेब मदत करतात, तर हो ताई ना मला मदत करतात, पण स सकाळी केव्हा तरी म्हणजे ते त्यांना मनाला मूड असेल किंवा मनाला वाटलं तर करतात कामामध्ये मदत, पण सकाळीच ते घरी असतात, संध्याकाळी शक्यतो नसतात. आणि रविवारी ते कामाला गेलेले, त्याची सुट्टी उद्या मतदानाला आहे, तर त्यामुळे रविवारी ते संध्याकाळी घरी नसतात, नव्हतेच. तर आणि दुसरी एक कमेंट होती की चकलीच्या पिठाबद्दल, तर ते सांगायचं राहूनच गेलं ताईंनो. तर आता इथे समीक्षाना म्हणजे तिला जेवायचं होतं, तर पहिलं आधी म्हटलं नैवेद्य वगैरे दाखव आणि मग जेवण करून घे. तर आता तुम्ही इथं वरण वगैरे फोडणी देते ते तुम्ही बघा. मी तर चकलीचं पीठ थोडक्यात तुम्हाला सांगते मी कसं बनवलेलं. तर ताईंनो एक किलो तांदूळ घ्यायचा, चिकट भात होतोय म्हणजे ज्या तांदळाचा चिकट भात होतो तेच तांदूळ घ्यायचा, मग नाहीतर मग रेशनिंगचा तांदूळ घ्यायचा, स्वच्छ धुवायचा, निवडायचा आणि घरामध्ये फॅनखाली हवेला सुकवायचा. आणि त्या तांदूळ म्हणजे एक किलो तांदळाला एक वाटी भाजकी डाळ घ्यायची आहे आणि त्यामध्ये ना दोन चमचे धने, एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे आणि ते मिक्स करून गिरणीवरून बारीक असं दळून आणायचं आहे. तर ते आपलं रेडीमेड असं चकलीचं पीठ होतं आणि त्यामध्ये मग पीठ मळताना चकली मसाला, मिरची पावडर, तिखट मीठ असं टाकून चकली तुम्ही बनवू शकता. तर अशा पद्धतीने हे पीठ मी बनवलेलं दोन किलोच्या हिशोबाने मी बनवलेलं होतं. दोन किलोला मग दोन वाटी भाजकी डाळ टाकायची आणि त्याच पद्धतीने मग पुढे सुद्धा ॲड करत राहायचे मसाले, धने, जिरे आणि ओवा. तर अशा पद्धतीने हे चकलीचं मी पीठ मी बनवलेलं होतं. तर इकडे बघू शकता वरण वगैरे झालं आणि आता इकडे जेवायलाच आम्ही बसणार आहोत. तर जेवणा अगोदर मी झाडू वगैरे मारून घेते पुन्हा एकदा, कारण की नाही का जेवायला बसायचं म्हटलं की झाडू तर मारलाच पाहिजे. तर झाडू मारून घेतला आणि इकडे आम्ही साहेब वगैरे आम्ही जेवायला बसतो. साहेबांना बारा अकरा म्हणजे बारा वाजल्या की जेवायला द्या द्यावंच लागतं, कारण की ते दुपारी कामाला जातात आणि मग एक दीड तास मग परत पुन्हा झोपतात. तोपर्यंत मग माझी उरलेली कामं जी असतात ना, कपडे भांडे किंवा त्यांचा टिफिनसुद्धा असतो, मग काही करायचं असेल तर ते मग एक्स्ट्रा वगैरे मी बनवते स्वयंपाक वगैरे. आणि जर सकाळीच या स्वयंपाकाबरोबर झाला तर मग पुन्हा काही बनवायची गरज नाही पडत, पण असतंच बघा ताईंनो. तर चला इकडे बघू शकता ही थाळी मी आज बनवलेली, जिरा भात वगैरे केला आहे, वरण केलेलं आहे. तर मस्तपैकी आज छोले भटुरे, मस्तपैकी ढाबा स्टाईल ही आजची थाळी होती. खायला मात्र चवीला मात्र भन्नाट झालेली, अगदी बोटं चाटून खाता खाईल अशी थाळी झालेली आणि घरामध्ये सगळ्यांना आवडली. तर तुम्हाला आवडली का रेसिपी ही नक्की मला कमेंट करून सांगा. तरी त्यात आम्ही दोघंच बसलेलो आहोत जेवायला. सात्विक दादा अजून यायला उशीर होता, बाकी होता आणि समीक्षा मात्र स्कूलमध्ये गेलेली. तर असं ताईंनो, तर आजच्या व्हिडिओचा ताईंनो करणार आहे इथेच एंड. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.